मी ही भूमिका घेतोय, मी नाही घाबरत या लोकांना आणि मी दिल्ली समोर कधीही झुकणार नाही. ही कारण का मराठी माणसांचं खरं तर तो विचार आहे. मराठी माणूस कधीही कोणाला घाबरत नाही, दिल्ली समोर कधीही झुकत नाही. आम्ही कपाशीच्या बद्दल बोलतोय, आम्ही कांद्याबद्दल बोलतोय, आम्ही ऊसाबद्दल बोलतोय, आम्ही दुधाबद्दल बोलतोय. अहो दुधाच्या बाबतीत तर इतकं भांडावं लागलं, इतकं भांडावं लागलं अधिवेशनामध्ये. मला काही लोक म्हणत होते, अरे तुझ्या ईडीची कारवाई सुरू झाली, तू कशाला घेतोय लोकांचे विषय, शांत बस तिथं. मी म्हणलो का मी अधिवेशनामध्ये काय नुसतं मजा मारायला आलोय काय? मी लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी आलोय आणि मी प्रश्न मांडणारच. जेलमध्ये टाकायचं झालं तरी चालेल, मी नाही घाबरत. जा, आम्ही तुम्हाला घाबरत नाही. पूर्वी आम्ही काय भाषण करायचो? शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार. जेव्हा तुकोबारायांच्या विरोधात बोललं गेलं, आम्ही त्याचा विरोध केला. छत्रपती संभाजी राजांच्या विरोधात बोललं गेलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात बोललं गेलं, आम्ही त्याचा विरोध केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात बोललं गेलं, आम्ही त्यांचा विरोध केला. आणि त्यावेळेस तुम्ही आमच्याकडे असताना तुम्ही सुद्धा त्याचा विरोध केला होता. आणि मग आता काय असं वेगळं झालं की ज्या लोकांनी अवमान केला या सर्व थोर व्यक्तींचा, त्यांच्याबरोबर सहज जाऊन तुम्ही बसता, मांडीला मांडी लावून तिथे सत्तेसाठी जाता. अरे आम्हाला माहित नाही का तुम्ही कशासाठी गेलेला आहात? पण ह्या गोष्टी आता काय जग जाहीर आहेत, कोणाला काय लपून राहिलेला नाहीत. तर आम्ही भूमिका घ्या घेतली, आम्ही लढण्याची भूमिका घेतली. फक्त एक कारवाई राहिली आहे. कुठली कारवाई? कुठली? अटकेची कारवाई. मला कदाचित पुढच्या काही दिवसांमध्ये नाही तर महिन्यांमध्ये मी असंच फिरत राहिलो तर मला जेलमध्ये टाकलं जाईल, हे मला माहित आहे. इथं असणाऱ्या कर्मचाऱ्यांना, इथं असणाऱ्या शेतकऱ्यांना, सगळ्यांना मला सांगायचंय की आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत कुणीही आलं, जर तिथं मला कितीही अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला तरी तुमची साथ तिथं मी सोडणार नाही. त्यासाठी मला जेलमध्ये जायचं लागलं तरी झालं, नाही घाबरत जेलमध्ये जायला. एकदा हिंमत तर दाखव दाखवायची, मग बघू काय करायचं. पण एक तुम्हाला सांगतो, मी ही भूमिका घेतोय, मी नाही घाबरत या लोकांना आणि मी दिल्ली समोर कधीही झुकणार नाही. ही कारण का मराठी माणसांचं खरं तर तो विचार आहे. मराठी माणूस कधीही कोणाला घाबरत नाही, दिल्ली समोर कधीही झुकत नाही. आणि तीच भूमिका आज आम्ही घेतोय. पण उद्या जर जेलमध्ये टाकलं तर मला आपल्या इथं असणाऱ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना सांगायचंय, हा लढा तसाच पुढे घेऊन जायचा आहे. आणि हा लढा जर आपण पुढे घेऊन नाही गेलो तर हे जे लोक आहेत, हुकुमशाही आपल्या राज्यामध्ये देशामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांचा आवाज दाबला जाईल, पण कुणीतरी भूमिका घेतली पाहिजे. सगळे जर पळून गेले तर राहणार कोण? पण आज जर कोणी राहिला असेल तर ते आदरणीय पवार साहेब राहिलेले आहेत, उद्धव ठाकरे साहेब राहिलेले आहेत, काँग्रेसचे नेते राहिलेले आहेत, आम्ही राहिलेलो आहोत आणि शेवटपर्यंत आम्ही लढत राहणार, नाही घाबरणार. आणि अजून इथं असणाऱ्या सर्व लोकांना मला सांगायचंय की जे लोक आज त्रास देतायत, येत्या काळामध्ये त्यांना आम्ही सोडणार नाही, पण तुमच्या लेवलला आम्ही जाणार नाही. लोकशाहीची जी ताकद दिली ती ताकद आम्ही वापरू आणि तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. सहज जाता सत्तेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आज या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. खरं तर माझा कार्यक्रम सांगोल्याला आहे, पण मला तुम्हाला भेटायचं होतं, कर्मचाऱ्यांना शेतकऱ्यांना भेटायचं होतं, त्यांच्या कुटुंबियाला भेटायचं होतं आणि मला आश्वासित करायचं होतं कुणी आपल्या कारखान्याला हात लावू शकत नाही, त्यामुळे तुम्ही त्या बाबतीत निश्चिंत राहा. आम्ही कपाशीच्या बद्दल बोलतोय, आम्ही कांद्याबद्दल बोलतोय, आम्ही ऊसाबद्दल बोलतोय, आम्ही दुधाबद्दल बोलतोय. अहो दुधाच्या बाबतीत तर इतकं भांडावं लागलं, इतकं भांडावं लागलं अधिवेशनामध्ये. मला काही लोक म्हणत होते, अरे तुझ्या ईडीची कारवाई सुरू झाली, तू कशाला घेतोय लोकांचे विषय, शांत बस तिथं. मी म्हणलो काय मी अधिवेशनामध्ये काय नुसतं मजा मारायला आलोय काय? मी लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी आलोय आणि मी प्रश्न मांडणारच, जेलमध्ये टाकायचं झालं तरी चालेल, मी नाही घाबरत. मग दुधाचे विषय मांडले, सर्व आपल्या विचाराच्या नेत्यांनी मांडले, मग सरकार कुठेतरी गुडघ्यावर आलं. नाही तर आधी काय कारवाई करायला अटीतटी नाहीत, पण शेतकऱ्याला मदत करण्यासाठी बरं अटीतटी तुम्हाला लागतात. दुधाचा सी एस एन एफ असा पाहिजे, तसा पाहिजे, असं पाहिजे, मग कानाला टॅग दिला पाहिजे आणि सरसकट द्यायला काय होतंय? मग तिथं आवाज उठवला आणि सरकारने तिथं घोषणा केली की शेतकऱ्याला पाच रुपये हे सरसकट त्या ठिकाणी आम्ही देऊ. पण या सरकारची फक्त घोषणा आहे, पैसे मिळालेत नाही मिळालेत मला माहित नाही. दुधाचे पैसे मिळाले का आपल्याला? मग ह्या सगळ्या गोष्टीच्या विरोधात आम्ही लढतोय. शेतकऱ्याला कुठेतरी आम्ही साथ देण्याचा प्रयत्न करतोय, युवांना साथ देण्याचा प्रयत्न करतोय. इथल्या शेतकऱ्यांनी मुलांना शिकवले, इंजिनियर बनवले, ग्रॅज्युएट बनवले, डबल ग्रॅज्युएट बनवले. आहे का या लोकांना काम? आहे का एखादी फॅक्टरी आली का या भागामध्ये? अहो छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या ज्या फॅक्टऱ्या पूर्वी येत होत्या त्या सगळ्या बंद झाल्यात, कुणी इथं यायला तयार नाहीत. काही कारखाने तिथले बंद झालेत. मग तुम्ही नवीन इथं गुंतवणूक आणत नसाल, इथं जर नवीन रोजगार होणार नसेल तर मग शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलामुलींनी काय करायचं याच्याबद्दल तुम्ही बोलत नाही. पण काय करताय, जो चालू कारखाना तो बंद करताय. का? कारण का तिथं असणारा जो प्रमुख आहे तो तुमच्या बाजूला येत नाही, याच्यासाठी तुम्ही कारखाना बंद करणार आणि आम्ही तो होऊन देणार असं जर यांना स्वप्नात तरी वाटत असेल तर त्यांना म्हणा तुम्ही स्वप्नच बघा, अस्तित्वात हे आम्ही कधीही होऊन देणार नाही. च्या श्वासापर्यंत महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी जसं तुम्ही लढत आहात, जसे याच्या आधी सर्व थोर व्यक्ती लढले तसाच हा कार्यकर्ता लढेल, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात त्यासाठी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. एवढ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढण्याची त्यांच्याकडे सत्ता आहे, त्यांच्याकडे ताकद आहे, त्यांच्याकडे ईडी आहे, पण आमच्याकडे काय आहे तर तुम्ही आहात. त्यामुळे तुमचा आशीर्वाद घेऊन एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.